एक मिनट, एक मिनट, एक, एक फोटो ले लेना सर, वो रिफ्लेक्ट आ रहा है जरा।
आ रहा है?
हाँ, थोड़ा ऐसे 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 नहीं, ऐसा ऐसा इधर सीधा करो.
हाँ, बरोबर बरोबर.
हाँ.
अजून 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 सर.
खालीच ठेवून द्या, नंतर डिस्प्ले करू.
सर, तर सुरू करा.
सुरू करूया.
अरे आगे समजता है क्या? कुछ नहीं होता है. अरे इकडे घे, इकडे घे.
मध्ये घ्या त्याला.
हा, उभा कर. नाही, एक मिनिट, राहू दे, राहू दे, चालत जाईल.
सर, अभी इसको जरा चला के लेके जाओ सर. मला पाठी जातो, फाटा फाटा.
अॅंटॉप हिल पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक गोळीबाराची घटना घडली होती आणि याच्यामध्ये I P C तीनशे सात आणि एकशे वीस ब या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
Crime crime branch, crime branch.
या गुन्ह्याचा समांतर तपास गुन्हे शाखेची टीम करत होती.
हाँ, यस सर, यस सर.
यासाठी वेगवेगळी पथके तयार करण्यात आलेली होती. या गुन्ह्यामधला मुख्य आरोपी विवेक चेट्टीयार, जो गुन्हा घडल्यापासून फरार होता, याला पकडण्यामध्ये गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलेलं आहे. या आरोपीकडून एक कंट्रीमेड पिस्टल, सहा लाईव्ह राऊंड्स, त्याने गुन्ह्यामध्ये वापरलेली गाडी आणि इतर साहित्य असा मुद्देमाल जप्त करण्यामध्ये यश आलेलं आहे. या आरोपीच्या विरुद्ध एकूण बारा बॉडी ऑफेन्सेस दाखल आहेत. दोन हजार सतरा मधला एक गोरेगाव पोलीस स्टेशनचा खुनाचा गुन्हाही त्याच्या विरुद्ध दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये दोन हजार वीस मध्ये हा पॅरोलवर बाहेर आला होता आणि तेव्हापासून अनेक गुन्हे त्यांनी केलेले आहेत आणि त्यामध्येही तो, तो कधी अरेस्ट झालेला नव्हता. याच्या विरुद्ध एकूण बारा वॉरंट वेगवेगळ्या न्यायालयांनी इश्यू केलेले आहेत आणि या आरोपीचं करण्यात आलेल्या इंटरोगेशनमध्ये अशी माहिती प्राप्त झाली की या घटनेव्यतिरिक्त आणखी दोन जणांवर जीवघेणा हल्ला करण्याच्या प्लॅनिंगमध्ये हा होता. त्यामुळे या दोन्ही जणांचे जीव वाचवण्यामध्ये गुन्हे शाखेच्या पथकाला यश आलेलं आहे.
सर, हे तो फरार जो होता या केसमध्ये काय कारण, काय उद्देश काय आहे त्याचा महत्वाचा?
याचा जखमी आणि आरोपित यांच्यामध्ये पैशाचा वाद होता आणि पैसे न दिल्यामुळे खरं तर आरोपितांनी जखमीवर हल्ला केला होता आणि त्या पैशाच्या मागणीवरून काही शाब्दिक वादही झाले होते. हे एक खरं प्रमुख कारण आहे त्याचं.
दोन हजार वीस मध्ये काही आरोपींना सोडलं होतं, म्हणजे पॅरोलवरती सोडलं सोडलं मग हा परत गेलाच नाही का?
कोविडमध्ये जे पॅरोलवर आले होते त्यापैकी हा होता. नाही, परत गेले.
सर, याला कुठून अटक करण्यात आली आहे?
गुन्हे शाखेच्या पथकाने याला डोंबिवली परिसरातून अटक केलेली आहे.
सर, ह्या गुन्हेगाराचं बॅकग्राऊंड काय आहे? म्हणजे काय त्याचं प्रोफेशनली तो असं?
गुन्हे हा गुन्हेगार हा असा कुठलाही हा व्यक्ती जो आहे चेट्टीयार, हा कुठलाही व्यवसाय करत नाही. साधारणतः छोट्या मोठ्या चोऱ्या करणं, एक्स्टॉर्शन, बॉडी ऑफेन्सेस करणं आणि लोकांकडून पैसे लुटणं हा स्वरूपाचे हा गुन्हे करतो. मूळतः हे वडाळा वेस्टला राहणारे आहेत, परंतु आता तो सबबमध्ये जास्त ऍक्टिव्ह आहे.
सर, वेपन कुठून आणलं ह्यांनी आणि ते वेपन लायसन्सी आहे का कुठून, म्हणजे घेतला विकत म्हणजे?
ते हे कंट्रीमेड पिस्टल आहे. आता त्याच्या सोर्सबद्दल आम्ही तपास करतोय.
सर, दोन व्यक्तींना मारण्याचं प्लॅनिंग करत होता. त्या व्यक्ती नेमक्या म्हणजे अ, कोण आहेत? अ, सामान्य आहेत की राजकीय पातळीवरचे?
हे त्याच्याशीच कनेक्टेड असणारे दोन व्यक्ती आहेत आणि हे मुंबईतीलच आहेत.